इथं सकाळ सकाळ रील बघायचा कार्यक्रम सुरू झालाय आता, है ना? सकाळ झाली. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लोक बघ कशी कामाला. साहेब पळत आले सकाळी. किती किलोमीटर पळाले हो?
5.
आणि राजाचं वेगळंच आहे.
राजा पण आला होता माझ्या.
होय राजा, तू गेला होता रे? तू गेला होता राजा?
राजामुळे भीती वाटते.
हे राजा,
गाड्या बघत नाही काय.
राजा गाड्यांमागं पळत नाही का राजा? मग दमला राजा. राजू दमला, चांगलं दमला राजा.
7:30. 44 झाले.
राजा दमला रे.
45 मिनिट पळाला तिने.
काय झालं रे? त्याच्यामुळेच दमलायले. किती दम लागलाय त्याला. तुम्हाला लय लागलं?
आपलं तर दररोज आहे.
राजा काय रोज पळत नाही असं मत आहे काय तुमचं?
मग तू 5 किलोमीटर पळतो का?
तर आजच्या ब्रेकफास्टला बनवली आहे इडली आणि सगळे गेलेत भेंडी तोडायला. काहींचं झाले खाऊन, सोनाचं, छकुलाचं, नानांचं, पण बरेच लोक गेलेत भेंडी तोडायला. आहे की नाही सोनबा? वेस्ट केली चटणी. तर इडली किती बनवली दाखवते, अजून बनवायची राहिलेली आहे.
ओके.
इथं सांबर बनवले, इथं नारळाची चटणी बनवली. अहो मिरच्याच तिखट नाहीत, त्याला हिंग पण नव्हतं. बरेच मेंबर गेलेत आमचे खाली आणि नाना निघाले घरामागं बसायला पारावरती. है ना हो नाना? पारावर बसायला चालले आता. नाना डायरेक्ट संध्याकाळी येणार पुढं. दुपारचं जेवण नानांना तिकडंच जातं पारावर. शेगडी चालू नाही केली.
मम्मी.
डोसा आणले, सांबर इडली चटणी. हा. हा.
डोसे.
अण्णा ते गेले, अण्णा, ताई, पप्पा, बाबा गेलेत भेंडी तोडायला. ते पर्यंत सगळ्या इडल्या बनवून ठेवायच्या. आले वाटतं, आले आले आले, दाखव.
ताई आलेली आहे. ताई, ताई आणि सोनू आलेले आहेत. इथे यांना पण भेंडी तोडून आलेले आहेत.
भेंडी दाखव.
भेंडी आहे ना.
अण्णाची भेंडी दाखव.
बघितली, बघितली. वाटलंच तुला खूप काही वाटतं रे.
ए पोरा, पाणी आणायची, पाणी संपले, प्यायला पाणी.
राजा, राजा.
ए सोना, हाड्रम दे ग सोनूकडं.
आतमध्ये काय करतोय?
तर अशा प्रकारे गव्हाच्या कुरड्या केलेल्या आहेत. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता. मस्त गव्हापासून बनवलेले आहेत आईने.
घरचं गहू.
घरचे गहू.
होय.
काय?
बरं नाही असं वडं.
अगं त्यात मीठ मिरची टाकून लय भारी होतात.
कसं होतं?
लय भारी लागत आहेत तळून खायला. हे टाकायचं, मिरची टाकायची हिरवी आणि जिरं.